Hingoli जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा जी आहे आता नगरपालिकेची रणधुमाळी सुरुवात झालेली आहे आणि प्रचाराचा जो आहे अंतिम टप्प्यात आता निवडणुका आलेल्या आहेत. नगरपालिकाची जी निवडणूक आहे चांगली चुरशीत आलेली आहे. जे कळमनुरीचे जे आमदार आहेत संतोष बांगर यांच्या नावामुळे जे प्रचलित झालेलं आहे, प्रख्यात झालेलं गाव, त्यांच्यासोबत आज नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या उमेदवार अश्लेष वैभव चौधरी यांनी सुद्धा ही कळमनुरीच्या नगराध्यक्ष पदासाठी जे काही आपला दावा ठोकलेला आहे की नेमकं कुठला अजेंडा घेऊन त्यांनी कळमनुरीच्या आता या रणांगणात उतरलेले आहेत.
कळमनुरी शहराचा सर्वांगीण विकास हाच आमचा अजेंडा असेल. कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय संतोषदादा बांगर यांनी मागील 6 वर्षामध्ये कळमनुरी शहरामध्ये जवळपास 150 करोड रुपयांची कामं केलेली आहेत. शहराच्या कोण्याही कोपऱ्यात तुम्ही जा, त्या ठिकाणी रस्ते, नाल्या ह्या प्राथमिक सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि <clears throat> आपण बघितलं असेल, शहरामध्ये आल्या आल्या <clears throat> शहरातील जो मुख्य रस्ता आहे तो चौपदरीकरणाचा 96 करोड रुपयांचा रस्ता देखील आमदार साहेबांच्याच कार्यकाळात झालेला आहे.
आल्यानंतर आपण स्वच्छतेसाठी काय नेमकं मुख्य पाऊल, जी एक मूळ समस्या आहे?
आमदार साहेबांच्या कार्यकाळातली ही पहिली नगरपालिकेची इलेक्शन आहे. त्याच्यामध्ये स्वच्छतेचा विषय जो आहे तो या अगोदर आत्ता जे आमचे प्रतिस्पर्धी आहेत, स्वच्छतेचं टेंडर त्यांच्याकडेच होतं, त्यांनी शहराची सगळी स्वच्छतेची विल्हेवाट लावलेली आहे. आमच्या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष नगरसेवक झाल्यानंतर स्वच्छतेचा विषय आमचा हा अजेंडा असेल. कळमनुरी शहर स्वच्छ सुंदर असेल. कचरा व्यवस्थापन प्रकल्प उभारून शहर स्वच्छ असेल असा आमचा संकल्प आहे.
गाबणे मॅडम ज्या वेळेला होत्या, सुवर्णा गाबणे, त्यांच्यानंतर पुन्हा एकदा महिला राज येणार आहे, तर आपल्याला काय वाटतंय, कसं राहणार आहे?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे त्या संविधानाला अधीन राहून जो आरक्षण आहे त्या आरक्षणावर चांगली गोष्ट आहे. महिलांचं शक्ती असेल, चांगल्या प्रकारचं काम होईल, महिला सबलीकरण होईल, सक्षमीकरण होईल आणि त्यांच्या माध्यमातून कळमनुरीकरांना एक चांगले नेतृत्व लाभेल.
स्थानिकमध्ये आपले प्रतिस्पर्धी जे आहे बीजेपीचे आहेत आणि त्यांच्याकडून सुद्धा काही ठिकाणी असं काही ऐकण्यात आलेलं आहे की त्यांच्याकडून काही चुकीचे प्रचार होत आहे. काय वाटतंय आपल्याला, हे योग्य आहेत का याबद्दल?
मी तुम्हाला सांगतो, आम्हाला जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत मग ते कुठल्याही पक्षाचे असो, त्यांच्याकडे विकासाचा कुठलाही मुद्दा नाही. मी वारंवार सांगतोय तुम्हाला, त्यांच्याकडे प्रभागामध्ये असो, नगराध्यक्षासाठी असो, शेवटपर्यंत त्यांच्याकडे उमेदवार देखील नव्हते. आता कोणाला तरी उभं करून काहीतरी अपप्रचार करून ते त्यांचा प्रचार करतायत. जनतेपुढे, मायबाप मतदारांपुढे कुठला मुद्दा घेऊन जाण्यासारखा त्यांच्याकडे नाहीच आहे. त्यांचं केवळ आणि केवळ आमच्याबद्दल काहीतरी वेगळं सांगायचं आणि अपप्रचार करायचा, हे आम्ही केलं, ते आम्ही केलं. अरे बाबा, तुम्ही करणार कुठून? मागील 6 वर्षापासून कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय संतोषदादा बांगर यांच्या माध्यमातून सगळी कामं झालेली आहेत. ही सगळ्या मायबाप जनतेला माहीत आहे.
हे आम्ही केलं, ते आम्ही केलं असं सांगून काहीही होणार नाही.
शेवटचा प्रश्न, कळमनुरीच्या 10 प्रभागांमध्ये 20च्या 20 उमेदवार जे आहे शिंदे सेनेचे दिलेले आहेत आणि आता हा जो आहे अंतिम टप्पा सुरू आहे. आपल्याला एकंदरीत कसं वाटतंय वातावरण, काय कल आहे जनतेचा, काय असू शकतो?
जनतेचा जो कौल आहे, जसा आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी 20चे 20 नगरसेवक आणि नगराध्यक्ष शिवसेनेचा झाल्याशिवाय राहणार नाही आणि कळमनुरीच्या नगरपालिकेवर शिवसेनेचा करकरीत भगवा फडकविल्याशिवाय राहणार नाही.
काय आव्हान करणार आपण जनतेला? आता 2च दिवस अखेरीचे उरलेले आहेत.
मायबाप जनतेला एवढंच आव्हान आहे, आपण आपल्या काम करणाऱ्या माणसांच्या पाठीमागं उभं राहावं, त्यांना मतदान करावं. बाकी अपप्रचार अफवांना बळी पडू नये. जे आपले काम करतात त्या लोकांच्या पाठीमागे आपली शक्ती उभी करून त्या चांगल्या लोकांना निवडून देण्याचं काम करावं.
तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असलेल्या वैभव चौधरी यांच्यासाठी जे म्हणण्यात आलेलं आहे की 20च्या 10च्या 10 प्रभागामध्ये जे आहे तर भगवा हा कडकडीत जो नगरपालिकेवर फडकण्यात जाणारच आहे. मी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी M Marathi news channel Pallavi Atal.